I don't understand why you're thinking no. You had me at low.
Good morning मित्रांनो, welcome to new vlog. मित्रांनो, आत्ताच मार्केट बघून आलेलो आहे. मार्केटची कंडिशन काय आज पण चांगली नाही आहे. Mid cap, small cap, Nifty 50 सर्व इंडेक्स आपल्याला खालच्या स्तरावरती दिसत आहे आज पण. आणि सोने आणि चांदी, रात्रीच्या वेळेला मी जेव्हा सोने आणि चांदीचे भाव बघितले ना, तर मला ते पडताना दिसले, म्हणजे दोघे पण खाली येताना दिसलं होतं. आणि सकाळच्या वेळेला पण मी बघितलं तर सोने चांदी मला खालीच दिसलं. मग त्याच्यानुसार जे ETF होते सिल्वर आणि गोल्डचे, ते पण आपल्याला खालीच ट्रेड करताना दिसत आहे. म्हणजे आज निगेटिव्हमध्ये आहेत सर्व. ठीक आहे, येऊ द्या डीप, काही अडचण नाही आहे. आणि त्यांच्या डीप जरी आला तर मग ती एक संधीच असेल आपल्यासाठी. बघूया काय होतं आहे ते आता दुपारनंतर रिकव्हरी येते का त्याच्यामध्ये. आता नवीन घराकडे आलो आहे तर थोडी साफसफाई करतो. साफसफाई करून झाल्यानंतर कचरा पण ठेवलेला आहे रात्रीचा, तो पण जाळून टाकतो. तोपर्यंत मग कारागीर पण येऊन जातील. आज पण बरंचसं काम माझ्या मते होईल. काल टेबलचं काम थोडं राहिलंच आहे. मी म्हटलं होतं की टेबल होऊन जाईल पूर्ण आपला, पण टेबल काही झाला नाही, तो पण आज पूर्ण होऊन जाईल. आणि बाकी मग वॉर्डरोब जे आहेत ते पण कंप्लीटच झालेले. आज एखाद्या वेळेला TV युनिटला सुरुवात होईल. TV unit आणि जी सेटिंग आहे ना आपली L type, त्याला पण आज सुरुवात होऊन जाईल लॅमिनेट लावायला. मग माझ्या मते पुढच्या 8 ते 10 दिवसांमध्ये ना आपल्या घराचं बरंचसं काम फर्निचरचं झालेलं असेल मग. ठीक आहे, मी आता थोडं साफसफाई करतो पहिले. आता हा बघा रात्रीचा कचरा याच्यामध्ये भरून ठेवला होता मी बकेटमध्ये, याला पहिले आता जाळून टाकतो. इथे टाकलेला आहे कचरा, आता याला जाळून टाकतो. इकडे पेंटर लोक चूल पण पेटवतात सकाळी पाणी गरम करण्यासाठी. जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत करणार पाणी गरम. कचरा दिला आहे आता पेटवून. माझं तर लक्षच नव्हतं या साईडला पण कचरा आहे. इकडे बघा मोठा डंप लागलेला आहे. फेविकॉलचे पॅकेट आहे ना, ते तर मी एका गोणीमध्ये भरले होते. मला वाटतं पेंटरने त्यांनीच आणलेले या साईडला. याला पण जाळावं लागेल. नंतर काय होतं, हवेने ते उडून जातात इकडे तिकडे. जाळलेलं बरं असतं त्यांना. सेटिंग में टाइम जाएगा इसका भी.
हा.
हो, सकाळी सकाळी आमच्या रस्त्याकडं दोन लेडीजला उडवलं.
अरे कुठं?
दोन मुलं होते गाडीवर,
फटकाच का घसारल्या का नाही उडलं?
घसारल्या ते मुलं पडले, पळून गेले मोटरसायकल सोडून.
हा, पोरा पोरा आले का? हे आडे तिडे घुसू देऊ.
झाडं तुम्ही दिलेलं झाड आहे, त्याला पाणी टाकायचं आहे, टाकून देतो पाणी.
हा, पाणी टाका, ते वाळण बरं का ते.
शरद भाऊंनी काही झाडं दिली होती कालच्या दिवशी, नर्सरीत गेले होते ते. पाणी टाकायचं विसरलो, संध्याकाळी लावले, आता पाणी टाकून देतो त्यांना. हे झाड दिलं होतं शरद भाऊंनी,
हा.
फुल चांगलं येतं बरं गेला शरद भाऊ, मस्त.
हे नाही लागत का? ते आलं तर आलं नाही आलं.
ते येईल का पण?
हो, हे झाडले भारी गेलो, पाय पडलं माझं ना.
तुटलं गेलं हो ना. हे एक दिलं गुलाबाचं झाड मोठं आहे, हे तुटून गेलं एक पायाखाली त्यांच्या,
पाय खाली पडलं ना.
त्याला लावता आलं असतं, मस्त लटकून जाईल ते आता.
लटकून जाईल. टाका जरा अजून एकदा. हा, नाही का काय?
त्याला आहे ना कापून टाकू. तुम्ही ना थोड्या वेळाने आले की ते घेऊन याल का कैची? आज टेबल हो जाएगा ना कंप्लीट पूरा.
आज कंप्लीट हो जाएगा.
या ना, या ना, थोडं फर्निचर बघून जा, या 2 मिनटं या. इधर भी काम कर लो सत्यम, टेबल का भी
गाड़ी में चढ़ा
तुरंत पकड़ लेता है वो.
रख दी ना।
रख दो.
उन्हाळ्यात जास्त पाणी द्यावं लागणार तुम्हाला आता, उन्हाळ्यात जास्त पाणी द्यावं लागणार झाडांना.
उन्हातलं पाणी लागलं ना.
मी पण संध्याकाळी मारून देतो झाडांना पाणी.
हा.
आत्ता नाही मारू, ऊन आहे जास्त आज, आज पडलं ऊन.
आज जबरगुण पड बरं का.
पाण्याचं मस्त काम झालं आहे तुमचं, प्रेशर आहे पाण्याला.
अहो, लय भारी काम झालं. नाही आहे तर घ्यावं आहे ना पाणी मग. इथं कोण आलं कोण नाही देणार हो पाणी.
मग बघा बरं का, लाईट आहे तिथं, लाईट आहे म्हटलं.
मग तिथं त्यांच्या हा लाईट आहे ना.
नाही पाणी टाकताना हळूच त्याच्यावर पाणी उडलं ना.
हा नाही.
झाडं लावायचे का आता?
हा, झाड लावायचे ना.
कोणत्या ठिकाणी लावतं झाडं?
ठीक आहे.
समोर का?
या मग तुम्हाला दाखवून. झाडांना खड्डे पण केले ना. 1 2 3 4 5. आता एवढं लाईन लाईट
शरद भाऊंनी काल पुन्हा झाडं आणले,
हे झाड गुलाबाचे आणले पाहिजे.
गुलाबाचे आणले पुन्हा झाडं.
तुम्हाला काल म्हणलं चला, तुमची मागं मान पाहुणे आले, कारागीर पण आले.
पाहुणे आल्यामुळे आता लेट झालं.
हे बघ, काल गुलाबाचे फुलं आणले.
40 रुपयालाच लावलं केक,
हो, 50 लावले तुम्ही.
50ला लावले, आपण 40ला आणले होते ना.
तेजस भाऊ संग होता ना हो.
<laughs> मस्त पाणी देऊन टाका आता लावल्यानंतर.
हा.
किती आणले होते झाडं हे गुलाबाचे?
हे 18 झाडं आणले का?
18
18
गुलाबाचे.
गुलाबाचे आणि याचे जास्वंदीचे. गुलाब 10 आणले, जास्वंदी 7, पपईचे 8.
जास्वंद पण आणले. पपई कुठं लावता आता मग?
पपई हे बघ, येतो बाग डायरेक्ट ना.
पुढच्या बाजूला. तो लाल कलरचा गुलाब तो मस्त आहे हो, त्या साईडला आहे बघा, तो समोर आहे.
हां,
शरद भाऊने तो लाल कलरचा गुलाब जो आणला होता ना, तो मस्त होता समोरचा. पिवळ्यापेक्षा लाल मस्त आहे.
लाल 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 भगवा. झाडं सारे चांगले राहते, फक्त लावणं आणि पाणी घालणं मेन पाणी.
पाणी मस्त आहे, पाणी पाहिजे झाडांना हो. पाणी असलं ना बघा, फुल पाणी चालू आहे.
झाडांना फक्त पाणी, झाडांना लगेच पाणी चालू लागत.
मी पण झाडं आणली असते अजून जास्त, शरद भाऊंना सांगितले असते, पण आपल्याला लावायला अजून जागा करावं लागणार तिथं.
तुम्हाला
शेड पण आहे ना, शेड निघाला एकदा आपल्या घराचा की मग मी पण करेल जागा गुलाबांच्या झाडासाठी. शरद भाऊ बघा मस्त मस्त मजा येते शरद भाऊ झाडं वगैरे लावले का.
आनंद घ्यायचा फक्त झाडाचा हो. हा
तुम्ही द्या पाणी शरद भाऊ, आता मी जातो जेवण वगैरे करून येतो.
हा हा
आता चहा घेऊन येतो ना संध्याकाळी कारागिरांना.
चहा का जेवण करायला जातं का?
हां, जेवण करायला जातो. चला मी पण येतो जेवण करून.
आमचं का?
आता जेवण वगैरे करून पुन्हा साईडकडे यावं लागेल. घरी आलो होतो जेवण करण्यासाठी आणि सकाळी पण मार्केट बघितलेलं होतं, निगेटिव्हच होतं. आत्ता पण बघतोय निगेटिव्हच आहे. IT पण निगेटिव्ह आहे, mid cap, small cap, Nifty 50 सर्व निगेटिव्ह दिसत आहे आज. आणि आजच्या दिवशी गोल्ड आणि सिल्वरचे ETF जे होते ना, ते पण खालीच होते. 10-12% सिल्वर ETF खाली आहे आणि 3-4% गोल्ड ETF. आज पण काही एवढं काही खास नाही मार्केट.
हाँ, हवा होता है।
देखो आमचे कार्पेंटर बघा कसा प्रयोग करताय आता.
अरे भाई।
<laughs> बघा हा प्रयोग त्यांचा. <laughs>
हाँ? अरे मोबाईल देवा ना।
आज चिपकना चाहिए सब पूरा चिपक जाएगा ना दरवाजे पूरे.
हाँ, चलो।
बंदूक पकड़ ली क्या
हम्म।
शरद काका की बंदूक? तर मित्रांनो, कारागीर आता काम करताय, संध्याकाळची वेळ पण झालेली आहे. आणि आज दुपारी मी एक व्हिडिओ बनवला होता दीपटेकवरती, त्याचं एडिटिंग पण आज दुपारी केलेलं होतं. एडिटिंग वगैरे करून झालं आणि अपलोड करायचं बाकी फक्त, म्हणजे आज संध्याकाळी तो व्हिडिओ मी अपलोड करेल.
म्हणजे जेणेकरून सर्वांना बघता येईल तो संध्याकाळच्या वेळेला पण. काही जण रिलॅक्स होतात संध्याकाळच्या वेळेला. आणि मला पण दुपारी थोडा वेळ होता, म्हणजे मी जेवण करण्यासाठी जेव्हा आलो, मार्केट बघितलं आणि ताबडतोब रेकॉर्डिंग पण केलं आणि एडिटिंग पण करून टाकलं, फक्त अपलोडिंग बाकी आहे. मग आता घरी गेलो की मी अपलोडिंग पण करून टाकतो, म्हणजे जेणेकरून चॅनलवरचे आपले जे व्ह्युअर्स आहे ते त्या व्हिडिओला बघू शकतील. तर मग मी आता थोड्या वेळात जाईलच 15-20 मिनिटानंतर आणि व्हिडिओला अपलोड करून देईल. कारागिरांचं 9 वाजेपर्यंत काम चालूच राहणार आहे. मी काही 9 वाजेपर्यंत आज थांबणार नाही, कारण की मला रात्रीचा क्लास घ्यायचा असतो. काल तर पाहुणे पण आलेले होते, त्यामुळे क्लास मिस झाला. मी रात्री क्लास घेतलाच नाही, पण आजच्या दिवशी मला क्लास घ्यावा लागेल, त्यामुळे मी थोडंसं लवकरच जाईल. ठीक आहे, आजच्या दिवसासाठी आपण थांबूया. मग उद्या पुन्हा आपण भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद.